खांदेपाडा नवापाडा अंगणवाडीची दुरावस्था, पालकांमध्ये संताप. नंदुरबार तालुक्यातील खांदेपाडा नवापाडा येथील अंगणवाडीच्या जीर्ण अवस्थेमुळे लहान बालकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. सध्याची इमारत गडकी असून मुलांना बसण्यासाठी जागा नाही. नवीन इमारत बांधूनही ती गावाबाहेर असल्याने आणि तिथे सोयीसुविधा नसल्याने तिचा वापर होत नाही. यामुळे पालकांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये तीव्र नाराजी आहे. गावातील महिलांनी जुनी अंगणवाडी दुरुस्त करून गावातच सुरू करण्याची मागणी केली आहे. ग्रामसेविका अर्चना कांबळे आणि सरपंचांनी याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. ग्रामसेविकेच्या सततच्या गैरहजेरीमुळे शासकीय कामांसाठी नागरिकांना त्रास होत आहे. प्रशासनाने यावर तातडीने लक्ष देऊन गावकऱ्यांची अडचण सोडवावी असे आवाहन महिला व गावकऱ्यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, खांडबारा प्रतिनिधी शशिकांत शिंदे.
नमस्कार, मी खांदेपाडा नवागाव या गावची रहिवासी आहे. आमच्या गावाच्या अंगणवाडी इथं आम्ही मुलांना पाठवतो. पूर्ण पावसामुळे जीर्ण झालेली आहे, ती कधी पडेल त्याची शक्यता नाही. मग आता नवीन अंगणवाडी जिथं बांधलेली आहे, मग ती पूर्ण गावाच्या ती तिकडं आहे, बाहेर आहे. मग तिकडं कसं घाण पूर्ण आणि सडक पण नाही, पोरांना जाण्याचा रस्ता पण नाही.
गावाचं पाणी
गावाचं पाणी सर्व तिकडंच जातो, पूर्ण घाण आहे.
खेळण्यासाठी
खेळण्यासाठी तिथं ग्राउंड पण नाही. मग आता काय करायचं मुलांना? काय आपण असंच जाऊ द्यायचं का? आम्हाला तिथं सडक पण बांधून द्या, कंपाऊंड करून द्या आणि ब्लॉक बसवून द्या.
ब्लॉक बसवून द्या.
मग ज्या ज्याने पोरं व्यवस्थित खेळू शकतील आणि आम्हाला पण चिंता नाही वाटणार की बुवा आमचे मुलं चांगलं आहे तिथं असं.
आम्ही कामाला जातो, शेतात जातो, अंगणवाडीत येतात मुलं, आम्हाला पण चिंता नाही राहणार. ताई सांभाळून घेते. कंपाऊंड राहिली मग काय नाही, आम्हाला पण टेन्शन नाही राहणार. ताई सांभाळून घेणार, सगळं काय बघून घेणार. आम्ही बिना टेन्शन शेतात जाऊ, कामाला जाऊ.